लोकशाहीची ताकद केवळ निवडून आलेल्या सरकारमध्ये नसते, तर ती सरकारला प्रश्न विचारणाऱ्या, निर्णयांवरती लक्ष ठेवणाऱ्या आणि पर्यायी दृष्टिकोन, पर्यायी मत मांडणाऱ्या विरोधकांमध्ये सुद्धा असते. या संतुलनाला स्ट्रक्चरल रूप देणारं सर्वात महत्त्वाचं पद कोणतं आहे, तर leader of opposition. महाराष्ट्रामध्ये मात्र हे पद गेल्या अनेक महिन्यांपासून रिक्त आहे, ज्याच्यामुळे विधानसभेतील समतोल बिघडला आहे अशी टीका होताना दिसते. सरकार म्हणतंय की ही विरोधकांची अंतर्गत समस्या आहे, तर विरोधकांचा आरोप आहे की सरकार जाणीवपूर्वक हे पद रिक्त ठेवण्याचा प्रयत्न करते. आता या वादाच्या मुळाशी एक मूलभूत प्रश्न आहे की अधिवेशन चालू असताना शासनाला खऱ्या अर्थाने कोण रोखणार, कोण त्यांना प्रश्न विचारणार? एलओपी नसल्यामुळं काही प्रश्नांना उत्तरं मिळत नाहीयेत. आता या विषयातील संपूर्ण वाद हा लोकशाहीच्या मूलभूत तत्वाशी संबंधित आहे. खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही म्हणजे चर्चा आणि मतभेद असं म्हटलेलं होतं. म्हणून हा वाद केवळ राजकीय आहे असं म्हणता येणार नाही, तर तो संसदीय प्रणाली, परंपरा आणि लोकशाही टिकवून ठेवण्याच्या आपल्या कलेक्टिव्ह एफर्ट्सची टेस्ट आहे. एलओपी म्हणजे leader of opposition हे पद रिक्त राहणं म्हणजे लोकशाहीतील एक महत्त्वाचा खांब तुटलेला आहे असं म्हणता येऊ शकतं. आता या पार्श्वभूमीवरती हा संपूर्ण मुद्दा अधिक गंभीर, सखोल आणि विश्लेषणात्मक दृष्टिकोनातून समजून घेणं आज आपण आवश्यक आहे आणि तेच आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव आणि तुम्ही पाहताय the politics. सर्वप्रथम विषय काय आहे ते सांगतो. महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहांमध्ये विधानसभा आणि विधान परिषद leader of opposition हे पद रिक्त आहे. आता हे पद रिक्त राहणं ही एक मोठी राजकीय, प्रशासकीय आणि लोकशाहीची समस्या मानली जाऊ शकते. सामान्यपणे leader of opposition हा विरोधी पक्षातील सर्वात मोठ्या पक्षाचा नेता असतो. त्याची अधिकृत मान्यता स्पीकर आणि चेअरमन हे देतात. महाराष्ट्रात सध्या कोणत्याही एकाच विरोधी पक्षाकडे दहा टक्के जागांची अट पूर्ण होत नाहीये आणि ही अट घटनेनंच घालून दिलेली नाही, तर ती एक परंपरा आहे आणि त्याच्यामुळे स्पीकरने एलओपी याला अजून मान्यता दिलेली नाही असं सांगितलं जातंय. दुसरीकडे विरोधकांचं म्हणणं असं आहे की ते इंडिया आघाडी म्हणून किंवा महाविकास आघाडी म्हणून एलओपी या पदासाठी पात्र आहेत, कारण आघाडीकडे मिळून आवश्यक असलेलं दहा टक्क्याचं संख्याबळ आहे. सरकारच्या बाजूने काही मंत्री महोदय असं म्हणतायत की एलओपीच्या नियुक्तीमधील अडचण ही विरोधकांच्या अंतर्गत मतभेदांमुळे आहे. तर विरोधकांचा आरोप असा आहे की सरकार मुद्दाम प्रक्रिया डिले करते, कारण एलओपी जर का नसला तर सरकारवरील कंट्रोल कमी होतो, तसंच अनेक महत्त्वाच्या समित्यांमध्ये विरोधकांचा प्रभावही कमी होतो. आता ही संपूर्ण परिस्थिती अधिवेशन सुरू होण्याच्या आधी अधिकच चर्चेत आलेली असल्याचं आपण पाहिलेलं आहे.
विरोधी पक्षांनी सरकारच्या चहापानावरती बहिष्कार घातला. उद्धव ठाकरे, जयंत पाटील, भास्कर जाधव आदींनी सरकारवरती लोकशाहीची हत्या केल्याचा आरोप केला. एकूणामध्ये मुद्दा इतकाच आहे की leader of opposition नसल्यानं अधिवेशनामध्ये सत्ता आणि विरोधक संतुलन सध्या दिसत नाही. आणि लोकशाहीची मुख्य भावना काय आहे, तर नीती, चर्चा आणि प्रश्न विचारण्याचा अधिकार कमकुवत झालेला आहे. भारताच्या संसदीय व्यवस्थेमध्ये सरकार आणि विरोधक यांच्यामधील संतुलन राखण्यासाठी leader of opposition पद निर्माण झालेलं आहे. संविधानामध्ये लीडर ऑफ अपोजिशनचं पद जरी नसलं तरी सुद्धा एकोणीसशे पन्नास नंतरच्या संसदीय परंपरेमध्ये हे पद मान्य झालेलं आहे. पुढे राज्यांनी सुद्धा ही परंपरा आणि नियमांद्वारे LoP पदाची चौकट निश्चित केल्याचं आपण पाहू शकतो. महाराष्ट्रामध्ये leader of opposition हे पद देण्यासाठी साधारणतः दहा टक्के जागा मिळवण्याचा निकष वापरला जातो. हा नियम कायद्यामध्ये लिहिलेला नाही, तो फक्त परंपरेने स्वीकारलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या विरोधी पक्षांचं बळ विखुरलेलं आहे. काही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आहेत, काही काँग्रेसकडे आहेत, काही शरद पवार गटाकडे आहेत. कोणत्याही एकाकडे दहा टक्के जागा नसल्या कारणामुळं स्पीकर LoP घोषित करत नाहीयेत असं सत्ताधारी सांगतायत आणि हे वास्तविकतेला धरून आहे. परंतु विरोधकांचा युक्तिवाद वेगळा आहे. ते म्हणतायत की आम्ही आघाडी म्हणून LoP या पदासाठी पात्र आहोत. याआधी अनेक राज्यांमध्ये आणि केंद्रामध्ये सुद्धा संयुक्त आघाड्यांना leader of opposition म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. कारण त्याची काही ऐतिहासिक उदाहरणं सुद्धा आहेत ज्याच्यामुळे विरोधक आपला दावा लावून धरताना दिसत आहेत. विरोधकांचं म्हणणं आहे की सरकार मुद्दाम विलंब करत आहे, कारण leader of opposition जर का असेल तर सरकारला उत्तरदायी ठरवणाऱ्या अनेक समित्यांवरती विरोधकांची भूमिका ही बळकट होईल. आता एकूण पार्श्वभूमी अशी आहे की नियम स्पष्ट नाहीयेत, परंपरा अस्पष्ट आहे आणि राजकीय इच्छाशक्ती आपल्याला माहिती आहेच. त्याच्यामुळं leader of opposition हे पद कायदेशीर किंवा तांत्रिक मुद्दा न राहता आता लोकशाही विरुद्ध राजकारण असा मोठा प्रश्न बनलेला आहे. महाराष्ट्र विधानसभेचं हिवाळी अधिवेशनाच्या आधी उद्धव ठाकरे यांनी जोरदार टीका करताना म्हटलंय की सरकार LoP पद नियुक्ती टाळून लोकतांत्रिक प्रक्रिया जी आहे ती थांबवत आहे. जयंत पाटील यांनी सुद्धा हे अयोग्य आणि हेतू परस्पर असल्याचं म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे उदय सामंत, शिंदे गट आणि महायुतीचे इतर नेते म्हणतायत की हा मुद्दा सरकारचा नसून विरोधकांचा अंतर्गत गोंधळ आहे. त्यांच्या मते आघाडीने त्यांचा अधिकृत नेता जो आहे तो अजून निश्चित केलेला नाही किंवा तसा स्पष्ट प्रस्ताव दिलेला नाही. विरोधक म्हणतात की त्यांनी पत्र, प्रस्ताव आणि अधिकृत कागदपत्र सादर केलेली आहेत, परंतु स्पीकर यांचं जे कार्यालय आहे ते प्रतिसाद देत नाही. ते दावा करतात की सरकार स्पीकरवरती दबाव टाकत आहे. आता या एकूण विषयामधल्या संविधानिक आणि कायदेशीर तरतुदी काय आहेत हे आपण समजून घेऊयात.
भारतीय संविधानामध्ये leader of opposition या पदाचा थेट उल्लेख नाही. मात्र संसदीय लोकशाही परंपरेमध्ये हे पद महत्त्वाचं असल्यानं नंतर केंद्र सरकारनं Salary and Allowances of Leaders of Opposition in Parliament Act nineteen seventy seven या कायद्याने लोकसभा आणि राज्यसभेमध्ये एल ओ पीची व्याख्या, भूमिका, वेतन, सुविधा आणि अधिकार निश्चित केलेले आहेत. राज्य विधानसभांसाठी मात्र स्वतंत्र असा केंद्रीय कायदा नाही. प्रत्येक राज्य स्पीकर किंवा चेअरमन यांच्या नियमानुसार किंवा परंपरेनुसार एल ओ पी पद निश्चित करतं. काही महत्त्वाचे मुद्दे सांगतो. दहा टक्के जागांचा निकष हा कायद्यामध्ये नसून ती एक परंपरा आहे. एल ओ पीची नियुक्ती करण्याचा अंतिम अधिकार स्पीकरकडे आणि चेअरमनकडे आहे, म्हणजे स्पीकर विधानसभेचे आणि चेअरमन जे आहे ते विधान परिषदेचे. एल ओ पीला कॅबिनेट मंत्रिपदाच्या दर्जा समान अधिकार दिले जातात. C B I director, C V C, C I C यांसारख्या महत्त्वाच्या नियुक्त्यांमध्ये केंद्रामध्ये एल ओ पीची उपस्थिती अनिवार्य आहे आणि राज्यामध्ये सुद्धा public accounts committee, estimates committee यासारख्या समित्यांवरती एल ओ पीचं महत्त्वाचं स्थान आहे. आता या सगळ्या तरतुदींचा उद्देश म्हणजे सत्ताधाऱ्यांवरती अंकुश ठेवणं असा आहे. एल ओ पी जर का नसला तर या सर्व अधिकारांचा दुरुपयोग होण्याची शक्यता वाढते. आता काही जण म्हणतील की एल ओ पीची गरज काय, तर एक बाब लक्षात घ्या की विरोध आणि विरोधक हा सरकारच्या चुका दाखवण्यासाठी लागणारा आरसा आहे आणि हा आरसा एल ओ पी अधिकृतपणे दाखवत असतो. एल ओ पी हा विरोधी पक्षांचा अधिकृत आवाज असल्यानं त्याची भूमिका अनेक पातळ्यांवरती महत्त्वाची ठरते. तो सरकारवरती नजर ठेवतो. एल ओ पी सरकारच्या प्रत्येक निर्णयावरती प्रश्न विचारतो. गैरव्यवहार, खर्च, कायदे, नियुक्त्या यावरती कठोर नजर ठेवतो. तसंच विधेयक जर का एकतर्फी मंजूर होत असेल तर चर्चा होत राहावी यासाठी एल ओ पीचं मत आणि सूचना अत्यंत महत्त्वाच्या असतात. सरकारकडे सत्ता, मशिनरी, निर्णयाचं सामर्थ्य, जबाबदारी सुनिश्चित ठेवण्याची शक्ती असते आणि हा समतोल जर का तुटला की मग संसद, विधानसभा फक्त शिक्कामोर्तब करणारी यंत्रणा बनण्याचा धोका असतो आणि त्याच्यामुळे एल ओ पी हे पद फार महत्त्वाचं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये या एकूण विषयासंदर्भात महाराष्ट्र सरकार किंवा महाराष्ट्र विधानसभेचे स्पीकर आणि विधान परिषदेचे चेअरमन काय भूमिका घेतात हे आपल्याला समजेलच. आता ही जर का माहिती तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.